सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
अखेर महिन्याभरापासून सुरू असलेला माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा उमेदवार ठरलाय. राष्ट्रवादीची उमेदवारी मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक असणारे sanjaymama shinde यांना मिळाल्याचे समजते. शरद पवारांच्या उपस्थितीत sanjaymama shinde आज बारामतीमधील गोविंद बाग येथे राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. sanjaymama shinde हे भाजप पुरस्कृत सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत. sanjaymama shinde यांना माढ्यातून राष्ट्रवादीकडून उमेदवार मिळणार असल्याचे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे आता माढा मतदारसंघात दोन पारंपरिक विरोधकांमध्ये लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले.